नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, बिहारमध्ये पुन्हा एकदा NDAची सत्ता येताना दिसत आहे. एक्झिट पोल्सचे आकडे स्पष्ट सांगतायत की पुन्हा NDA, Nitish Kumar, Tejashwi आणि काँग्रेस यांच्या नेतृत्वाखालील महागठबंधनला मोठा तडाखा बसला आहे. म्हणजे बिहार विधानसभेच्या निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्याचं मतदान आज पार पडलं. पहिल्या टप्प्यात 65% मतदान झालं होतं, दुसऱ्या टप्प्यात ते 67%च्या वर झालं आहे, 70%वर जाईल मतदान. इतक्या प्रचंड प्रमाणावर लोक मतदान करायला येत आहेत, याचा अर्थ लोकांच्या मनात काय आहे? म्हणजे मोठमोठे निवडणूक विश्लेषक गोंधळले आहेत की नेमकं, पण अनेकांच्या मते हे जे वोटिंग आहे हे वोटिंग NDAच्या बाजूने आहे. बिहारमध्ये विधानसभेच्या 243 जागा आहेत, 243. बहुमतासाठी म्हणजे सरकार बनवायचं असेल बिहारमध्ये तर 122 आमदार पाहिजेत, 122. आता एक्झिट पोल्सचे आकडे सांगतायत की NDAला 133 किमान जागा मिळतील, 133 ते 150, 133 ते 150 या दरम्यान NDAला जागा मिळतील. पण महागठबंधनला 75 ते 100च्या आत एक्झिट पोल्स गुंडाळतायत. विरोधी पक्ष, विरोधकांची आघाडी जी आहे ती तिला महागठबंधन म्हणून ओळखलं जाते बिहारमध्ये. काँग्रेस, RJD म्हणजे राष्ट्रीय जनता दल, तेजस्वी यादव यांच्या आघाडीने मिळून ही निवडणूक लढवली होती. या महागठबंधनला किमान 75 जागा मिळतील. 75 ते 100 यामध्ये महाआघाडी संपेल असं एक्झिट पोलचे आकडे सांगतायत. म्हणजे 4-5 एक्झिट पोलचे आकडे जे आले आहेत ते पाचही एक्झिट पोल्स म्हणजे 5 वेगवेगळ्या संघटनांनी केलेले एक्झिट पोल्स स्पष्ट सांगतायत की NDAची सत्ता येते आहे. मी एका एक्झिट पोलने तर 145 जागा दिल्या आहेत NDAला.
हे असं असलं तरी जनसुराज्य पक्ष जो आहे, म्हणजे प्रशांत किशोर, जे पहिल्यांदाच मैदानात उतरले होते बिहारच्या, जनसुराज्य पार्टी, जनसुराज्य पार्टीला 5-10 जागा मिळतील असं एक्झिट पोल सांगतायत. म्हणजे बहुतेक एक्झिट पोलनी कोणी 2 जागा दिल्या आहेत, कोणी 5 जागा दिल्या आहेत. प्रशांत किशोर इतक्या स्वस्तात निपटले जातील असं दिसतंय एकंदरीत. आता प्रश्न हा आहे की NDAला स्पष्ट बहुमत आहे, तर त्यासाठी भाजपने त्यासाठी मेहनतही भरपूर घेतली होती. म्हणजे मोदींनी महिलांच्या खात्यात 10,000 रुपये पाठवले होते, 10,000 महिलांच्या खात्यात. तर महिला वोट बँक पूर्ण NDAकडे वळली असं दिसतंय या निकालावरून. आणि एकूणच माहोल NDA आणि नितीश कुमार यांनी बनवला होता. नितीश कुमार हे 70 वर्षाच्या वर झाले आहेत, त्यांचं वय 70 वर्षाच्या वर आहे. त्यामुळे आणि निवडणुकीच्या प्रचारात ते थकल्यासारखे दिसत होते. तर हा मुद्दा की नितीश कुमार थकले आहेत, हा मुद्दा त्यांच्या विरोधात जाईल असं वाटत होतं, पण तसं झालेलं दिसत नाही. नितीश कुमार यांच्या बाजूने महिलांची मतं पडताना दिसत आहेत. तसं झालं तर मग NDAचं बहुमत आलं तर मग मुख्यमंत्री कोण? पुन्हा नितीश कुमार का येणार का, की पुन्हा भाजप आपला माणूस देणार? म्हणजे नितीश कुमारच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवली गेली. नितीश कुमार गेली 20 वर्षे बिहारवर राज्य करतायत, कधी भाजपसोबत कधी RJDसोबत, असे पलटूराम म्हणून त्यांची ख्याती आहे, कधी इकडे कधी तिकडे. तरी नितीश कुमार यांनी बिहार आपल्या हातात ठेवला आहे. आता जर ते मुख्यमंत्री झाले तर ते 10व्यांदा मुख्यमंत्री होतील बिहारचे, 10व्यांदा. 9 वेळा ते मुख्यमंत्री राहिले आहेत. आता जर मुख्यमंत्री झाले तर 10व्यांदा मुख्यमंत्री होतील. याआधी 2020मध्ये निवडणूक झाली होती बिहारची, 2020मध्ये, त्यावेळी NDAला 125 जागा मिळाल्या होत्या. यावेळी बिहार NDAचा आकडा त्याच्यापेक्षा जास्त वाढेल असं साऱ्याच एक्झिट पोलचा अंदाज आहे. संभाव्य निकालाचे एक्झिट पोल्स हे पूर्ण NDAच्या बाजूने झुकताना दिसले आहेत. त्यामुळे अबकी बार नितीश सरकार असंच बिहारचं एकूण वातावरण दिसतं आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.